येस, आपण लाईव्ह आलेलो आहोत का? कोणी कोणी जॉईन केलं असेल तर पटकन हाय करा, कारण मला कळत नाही पण लाईव्ह केलेलो आहोत का नाही. येस, नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीच्या या आपल्या नवीन चॅनलच्या नवीन लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर हे आपलं नवीन चॅनल आहे मधुराज रेसिपी फूडी, तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. बरं, आता इथे ना आपण छानपैकी एपिसोडिक सिरीज सुरू केलेली आहे, ज्यामध्ये ना आठवणीतील चटण्यांचे प्रकार, म्हणजे चटण्या की नाही आपल्याला असं वाटतं की फक्त शेंगदाण्याची चटणी किंवा तिळाची चटणी म्हणजेच चटणी. तर गेल्या एपिसोडमध्ये आपण कांद्याचं करमणं केलं होतं की ज्या चटण्या आता विस्मरणात गेल्यात, शेवग्याच्या पाल्यांची चटणी केली आहे, असे वेगळे वेगळे चटणीचे प्रकार आपण इथे बघतोय. आधीचे एपिसोड बघितले नसतील तर लिंक देते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जाऊन नक्की चेक करा. हॅलो वैशालीजी बडजाते, हॅलो हॅलो हॅलो. काही मंडळी जॉईन होईपर्यंत आपण थोडा वाट बघूयात, एक 5 मिनिटं, आणि मग सुरू करूयात. आज काय आहे न्यू, आज नवीन रेसिपी आहे जी अगदी माझ्या आवडीची आहे आणि मला खात्री आहे की इथे बऱ्याच जणांना ती आवडत असेल, ते म्हणजे कैरीचा चुंदा. खूप छान लागतो आणि आता कैऱ्या यायला लागल्यात बाजारात, हव्या तशा मनासारख्या मिळत नाही, पण कैरी बघितली ना की मोह आवरत नाही. त्यामुळे मी आता रेसिपी दाखवायचं काम करते, पण तुम्हाला जेव्हा करायचं या सीझनमध्ये तेव्हा करा. आणखी काही मंडळी जॉईन होते. Renukaji Salgaonkar, Sakalgaonkar hi, Purva's recipe Marathi hi. So Purva's recipe Marathi Naveen YouTube channel आहे, जाऊन पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. गजाननजी तायडे हाय, मधुरा, सपना पाटील, सपनाजी हाय, धनश्रीजी इंजेकर हाय. काही मंडळी अजून जॉईन होत आहेत, सो थोडी आणखी मंडळी जॉईन होऊ देत, मग आपण लाईव्ह सुरू करूयात रेसिपी. रेणुकाजी सकलगावकर, गाजराचा हलवा केला की त्यात आपण दूध टाकतो, ते टाकलं की ते दूध फाटतं. सो गाजर हलकंसं शिजवून घ्यायचं. मी कायम सांगते हलवा करताना की 10 मिनिटं तरी गाजर शिजू दे, म्हणजे मग त्यातले जर काही ॲसिडिक नेचर असेल तर ते निघून जातं आणि मग तुम्ही दूध घाला. आणि गरम गाजराचा हलवा करताना शक्यतो थंडगार फ्रीजमधलं काढलेलं दूध घालू नका, रूम टेम्परेचर किंवा कोमट किंवा जमलं तर गरम दूध घाला, म्हणजे मग तो गाजर पण छान फुलतो आणि दूध देखील फाटत नाही. प्रज्ञाजी दानवे हाय, जयश्रीजी साळवी हाय. सो काही मंडळी जॉईन होतात. उद्या गणेश जयंती आहे, कोणाकोणाकडे काय काय नियोजन असतं. माझा तर उपवास असतो गणेश जयंतीचा, तुम्ही करता की नाही कमेंट करून नक्की कळवा. आणि बरेच जण यज्ञ वगैरे याग वगैरे केला जातो, बरेच विधी करतात गणेश जयंतीला. तुम्ही काय काय करता?
सुखी परिवार हाय मॅम. सुवर्णाजी गावडे हाय. सोनलजी कलबगे हाय. सो आपलं हे नवीन चॅनल आहे मधुराज रेसिपी फूड, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आणि आपलं जे आधीचं चॅनल आहे मधुराज रेसिपी मराठी, तिथे आज नवीन टिप्सचा व्हिडिओ मी पोस्ट केला आहे की माठ कुठला वापरावा आणि का वापरावा, माठातलं पाणी थंड का होतं, त्यामागे काय विज्ञान आहे, अशी छानसा भरपूर पॉइंटर्स असलेला व्हिडिओ आहे, जाऊन नक्की चेक करा. वैशालीची पडजाते मॅम, तुमच्या ऑल रेसिपी जबरदस्त टेस्टी हेल्दी बनतात. Thank you so much. सुप्रियाची अंबिके हाय. स्वातीची अंतवर हाय. मी नेहमीच तुमची रेसिपी बघून करते. Thank you अनुश्रीजी परब. सो थोडं आणखी आपण थांबू 2 मिनिटं आणि मग आपण ॲक्च्युअल रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे ना आपलं जसं की तुम्हाला माहिती असेल की 2007ला मी ब्लॉग रायटिंगपासून सुरुवात केली, कारण अर्थातच गुगलवर आहे ना मराठी पदार्थांचा उपवास चालू होता तेव्हा, म्हणजे गुगलवर एकही मराठी रेसिपी नव्हती, म्हणून ब्लॉग रायटिंग सुरू केली की चला यामार्फत तरी आपले पदार्थ या प्लॅटफॉर्मवर येतील. अगेन 2009ला जेव्हा यूट्यूब सुरू केलं तेव्हाही मराठी पदार्थ उपवासच करत होते यूट्यूबवर. मग आपल्या मराठमोळ्या पदार्थांचा छानपैकी झेंडा आला रोवला गेला पाहिजे या जागतिक व्यासपीठावर, म्हणून मधुराज रेसिपी मराठीची मधुराज रेसिपीची सुरुवात झाली आणि मग नंतर मधुराज रेसिपी मराठी. बरं, या पहिल्या प्रवासात एक घटक अविभाज्य आहे माझ्या प्रत्येक रेसिपीमध्ये 2007 पासून ते आतापर्यंत, ते म्हणजे मेजरिंग कप आणि मेजरिंग स्पूनचा सेट. जर तुम्ही रेसिपी मला नीट फॉलो करत असाल तर प्रत्येक मेजरमेंट हे असं कपमध्ये असतं आणि त्याचबरोबर त्याचं कन्व्हर्जन करून ग्रॅममध्ये दिलेलं असतं. तर हा आपलाच मधुराज रेसिपीचा छान जाडजूड असा स्टीलचा मेजरिंग कप आणि सेट आहे, स्पूनचा सेट आहे. तर हा कसा कुठे ऑर्डर करू शकता, madhurajrecipeclub.com नावाची वेबसाईट आहे, इथे जाऊन तुम्ही हे ऑर्डर देऊ शकता. किंवा ऑनलाईन ऑर्डर करणं शक्य होत नसेल तर मग व्हॉट्सॲप नंबर देते खाली, व्हॉट्सॲप नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकता. अगदी छान आहे, प्राइस ऑल इन्क्लुझिव्ह आहे. जवळपास 400 ग्रॅम वजनाचा हा सेट आहे, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा आणि वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे. आणि त्याचबरोबर हरवलेलं पत्र हे बघा हस्तलिखित रूपात हे छान असं पोस्टकार्ड आहे जे यासोबत मी तुम्हाला पाठवत आहे. ये हृदय ते ते हृदय जे आपण म्हणतो की नाही, अगदी तसं. वा, आता भरपूर मंडळी आलेली आहेत. येस, याच क्षणाची मी वाट बघते की भरपूर मंडळींनी यावं, जेणेकरून ही रेसिपी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचेल. अनुश्रीजी परब, 700 रुपये किंमत आहे, 400 ग्रॅम वजनी हा मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट आहे. प्राइस ऑल इन्क्लुझिव्ह आहे, ज्यामध्ये 125 रुपये GST आणि 80 रुपये शिपिंग आहे. धनश्रीजी इंजेकर, मी गणेश जयंतीला तुमची पंचखाद्याची मोदक, येस, नक्की करून बघा. आपलं पारंपरिक पदार्थ आहे आणि अतिशय रुचकर होतात. चला, आता खूप सारी मंडळी जॉईन झालेली आहेत, तर आता आपण आहे ना कैरीचा छुंदा करूयात. मस्त लागतं, मोजक्या साहित्यात तयार होतो आणि चटण्यांमध्ये, उन्हाळी चटण्यांमध्ये चटण्यांचा राजा याला मी म्हणते कैरीचा छुंदा. हा, म्हणजे काय बोलू मी आता, किती तारीफ करू असं होतं. आवडीचा पदार्थ आहे. तर इथे 2 कैऱ्या आहेत ज्या अशा साल काढून किसून घेतल्यात. किसल्यामुळे याला हलकंसं पाणी सुटलंय. आता यामध्ये लाल तिखट घालायचं, अर्धा चमचा लाल तिखट, पाव कप गूळ घेतलाय. 2 कैऱ्या आहेत तर पाव कप गूळ. कैरी कितपत आंबट आहे त्याप्रमाणे गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता आणि चवीपुरतं मीठ. आता हे सगळं व्यवस्थित मिसळून घ्यायचं. हा गूळ आहे ना यामध्ये छान मुरला पाहिजे. थोडासा आणखी गूळ मी घालते, कारण ती चव आहे ना आंबट गोड आणि तिखट, ती कमाल लागते या छुंदामध्ये. आता हे मुरलं गेलं पाहिजे, गूळ छान विरघळला पाहिजे. फार वेळ नाही लागत, एक 3 ते 4 मिनिटात गूळ छान एकजीव होतो कैरीमध्ये, कारण कैरीचं पाणी असतं त्याने गुळाला देखील पाणी सुटतं. वा, चला हे आता मुरण्यासाठी ठेवूयात आणि तोवर आपण छानपैकी गप्पा मारूयात. परत तुम्हाला कैरीचा कुठला पदार्थ आवडतो? मी तर सुरुवात छुंद्यापासूनच करते, कारण एकतर खूप पटकन तयार होतो, फ्रीजमध्ये एक 8 ते 10 दिवस सहजच टिकतो. खरं टिकतो हे तुम्हाला सांगण्यासाठी मी सांगते, पण आम्ही आणतो कैऱ्या, ताजा ताजा करतो आणि हा तर एकाच राऊंडमध्ये संपून जातो, इतका सगळ्यांना आवडतो. म्हणजे 2 कैरीचा छुंदा केला की तो लगोलग संपतोच, म्हणजे सेम डे जरी संपतो असं म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण सगळेच तितके आवडीने खातात हा. आता याला पाणी सुटतंय, तोवर तुमच्याशी मी गप्पा मारते. अनुश्रीची परब, असे पोस्टकार्ड बघायला मिळत नाही. येस, अगदी खरं आहे अनुश्रीताई, असं पोस्टकार्ड आजकाल तर दुर्मिळ झालेलं आहे. आपल्या लहानपणी कदाचित आपण पत्रव्यवहार करत असू, पाठवत असू, तर त्याच आठवणीमुळे हे असं छान लिहिलेलं पत्र तुमच्यासाठी मी तयार केलंय आणि खूप छान हस्तलिखित स्वरूपात आहे हे.
धनश्रीजी इंजेकर, ताई मी तुमची ज्वारीच्या पिठाची चकलीची रेसिपी केली, सर्वांना ती खूप आवडली, मला ऑर्डर पण मिळाला, thank you so much ताई. अरे वा धनश्रीजी, खूप छान वाटलं ऐकून. आणि रेसिपी जरी माझी असली तरी श्रेय सगळं तुमचं आहे, कारण त्यामध्ये सगळे सगळे कष्ट तुमचे आहेत. सो ऑल the best आणि अशाच तुम्हाला किलो किलोने चकल्यांची ऑर्डर मिळू देत. निकिताजी झगडे, तर आपलं मधुराज रेसिपीचं ना आता ऑर्डर घेतली म्हणून सांगते की आपलं एक फेसबुकची कम्युनिटी आहे. तुम्ही जर मधुराज रेसिपी फेसबुकला गेला, मधुराज रेसिपीचं एक पेज आहे आणि त्याचबरोबर मधुराज रेसिपी ज्यात बहुतेक मला नऊवारी साडीतला फोटो आहे, ते एक कम्युनिटी आपली आहे, ग्रुप आहे, जिथे आपण महिला व्यावसायिक आहे त्यांचे जर असे काही स्टार्टअप असतील, छोटे मोठे व्यवसाय असतील तर त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी मार्केटिंग तिथे अलाउड असतं. जवळपास आता 8 लाखाचा मेंबर्सचा तो ग्रुप आहे. तिथे तुमच्या प्रॉडक्ट्सचं तुम्ही प्रमोशन अगदी फ्री करू शकता, विनामूल्य आहे आणि हे कायमच विनामूल्य राहील. तर काही अर्थात नियमअटी असतात, जेव्हा पब्लिक ग्रुप असतो, कम्युनिटी असते, तर ते रूल्स फक्त फॉलो करा आणि तुमचा कुठला ब्रँड असेल, काही करत असाल तर नक्की ते तिथे जाऊन नक्की चेक करा. चला आता हे बघा, जे मंडळी आत्ता जॉईन झाली आहेत त्यांच्यासाठी सांगते, किसलेली कैरी, त्यामध्ये लाल तिखट, गूळ, मीठ आणि कोथिंबीर घातली आहे. हे बघा गुळाला छान पाणी सुटलंय आणि आता हे मस्त असं रसरशीत दिसतोय चुंदा. आहा, क्या बात है. आणि यामध्ये खमंग अशी फोडणी घालायची. फोडणीशिवाय त्या चुंद्याला आहे ना चव येत नाही, त्यामुळे तेल आता गरम करायला ठेवते. अगदी थोडंसं अर्धा चमचा तेल. अनुश्रीजी परब, मी 27 नंबरला मुंबई मीरा रोडवरून लाईक केलं, thank you so much. Shubhamji Tripathi, मी खरंच तुमच्या पोटी जन्म घ्यायला पाहिजे होता. अरे वा, <laughs> thank you. पण मी खरंच स्वतःला म्हणजे नशीबवान समजते आणि ईश्वर कृपा समजते की जरी आपण आहे ना रेसिपी हे पदार्थ हे माध्यम आहे, या माध्यमातून आपण जोडले गेलेलो आहोत, पण खूप छान छान नाती यामुळे जोडली गेली आहे. कोणी ताई म्हणतो, कोणी आई म्हणतो, कोणी काकू म्हणतं. छान वाटतं की आपलं इतकं छान कुटुंब तयार झालंय आणि सगळे आपण इतके छान प्रेमाच्या नात्याने, जिव्हाळ्याने जोडले गेलेलो आहोत. सो याला ईश्वर कृपा लागते, मी ती ईश्वर कृपाच समजते. चला आता तेल छान तापलंय, यामध्ये मोहरी घालूयात. फोडणी आहे ना खमंग अशी बसली पाहिजे.
तर गॅस बंद करूयात. जिरं आणि चिमूटभर हिंग. ती फोडणी हलकीशी निवू देऊयात. तोवर हा तयार चुंदा आपण या छानशा सर्विंग प्लेटमध्ये काढूया. तो दिसेल छान लाल लाल मध्ये, ते ना फार जेल होत जात. वा, आता बघा काय मस्त रसरशीत दिसतोय. आणि पुन्हा जर काही नवीन मंडळी जॉईन झाली असतील तर आपले ना मधुराज रेसिपीचे मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट तुमच्याकरता अवेलेबल केलेला आहे आणि madhurajrecipeclub.com या वेबसाईटवरून तुम्ही ऑर्डर करू शकता आणि त्यासोबतच हे छानसं पोस्ट कार्ड देखील आहे. आरतीजी आगावने, मधुराजी तुमच्या रेसिपी बघून बघते आणि सगळ्या रेसिपी खूप छान होतात, thank you. मी बार्शीला आहे, सोलापूर. सोलापूरला माझी आत्या असते. आमचे बरेच नातेवाईक आहे ना तिथे स्थायिक आहेत, कारण वडील लातूरचे आहेत, त्यामुळे लातूर, बारामती, सोलापूर, बार्शी असे बरेच नातेवाईक, वडिलांकडचे नातेवाईक तिकडे आहेत. बरं, हे व्हॉट्सॲपवरून तुम्ही मेजरिंग कप ऑर्डर करू शकता. आता हे बघा मस्त असा रसरशीत चुंदा तयार आहे. खमंग अशी आपली फोडणी देखील तयार आहे. चुरचुरीत ही फोडणी या चुंद्यावर मिसळून घ्यायचा. आह, क्या बात आहे. चला आता खाऊन पण बघते, मला राहवत नाहीये. खूप मंडळी विचारतात किती दिवस टिकतो, किती दिवस टिकतो. ताजा ताजा करा आणि ताजा ताजा खा. कैरी वर्षातून 2-3 महिनेच आपल्याला मिळते, कशाला टिकवायची? लोणचं बिंचं करून टिकवून खा. पण या अशा चटण्यांचे प्रकार, तक्कूचे प्रकार, छुंदा. आ वा, खूप कमाल लागतो. पोळीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता, असाच देखील खाऊ शकता. इतका चटपटीत लागतो. क्या बात आहे. तुम्हाला कैरीचा कुठला प्रकार खायला आवडतो कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त लाईव्ह सोबत आपल्या या नवीन चॅनलमध्ये. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा मधुराज रेसिपी फूडी. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.